गाफील नका राहू. मी फक्त कट्टरतेने लढलोय म्हणून कोणचा कोणचा नेता भाषणात काय बोलतो आणि वेळ आल्यावर जातीकून कसा ओढतो हे उघडं पाडायचं काम केलंय. हा भाग सरळ सांगतो, मी एकटा आहे, समोरून प्रचंड मोठी फौज आहे. मला माझ्या कुवतेप्रमाणे मी लढतोय. मराठा समाजाला सांगतोय, तुमची साथ आणि पाठबळ ठेवा. मी एकटा नसता काय करू शकत नाही. नेत्यांनी बी हुशार व्हा. मी काय वाईट नाही करत, आपल्या जातीचे लेकरं मोठे व्हावेत, पोरं मोठे व्हावेत म्हणून लढतोय. हे सगळ्यांनी माझ्या विरोधात यांनी मूठ बांधली मोठी. समाजाने तरी उघड्यावर पडून देऊ नका. मी खूप पोटतिडकीनं तळतळीनं हा लढा लढतोय. खूप संकट झेललेत मी. मी माझं उदं उदं नाही सांगत, या प्रेसच्या माध्यमातून इमानदारीनं सांगतो मी मराठा समाजाला. खूप संकट मी समोरून झेलले, सगळे अंगावर घेतलेत, फक्त समाज मोठा व्हावा म्हणून. यांचे काय माझं काही शत्रुत्व नव्हतं. माझ्या समाजावर खूप अन्याय केला यांनी, म्हणून यांना सगळ्यांना मी माझ्या अंगावर आले ती. मला जेवण ते विरोध केला यांनी, खालच्या टोकाचा माझ्यावर आरोप केलेत, खालच्या टोकाच्या मला शिव्या दिल्या त्यांनी, खालच्या टोकाच्या. कारण कुटुंबापर्यंत कुणी जात नाही शक्यतो, ही महाराष्ट्राची रीती आहे. वैयक्तिक जीवनात सुद्धा कोणी डोकून नाही बघत, तरी हे जाते. तरी मी मराठा समाजासाठी मरायला तयार आहे, मी यांना भेट नाही. फक्त समाज खंबीर मागं उभा राहा, मी यांचं सगळ्याचं षडयंत्र मोडतो, मी खंबीर यांची पाठ पुरवायला. पण तुम्ही मात्र हात जोडून सांगतो, तुमच्या राजकारणापायी मला एकटं पडू देऊ नका. नसता असा लढा पुन्हा पिढ्यांना पार उभा राहणार नाही, कधीच उभा राहू शकत नाही असा लढा इतका कट्टर. नसता 10-5 रुपये दिले तरी माणूस फुटतो, एखादं पद दिलं तरी माणूस फुटतो. मी खूप गोष्टीला ठोकर मारलेली आहे, मराठ्याला माहिती. माझ्या जातीची शान वाढाव म्हणून मी यांना सगळ्याला ठोकर मारलेली. माझ्या जातीची इज्जत वाढाव, माझ्या गोरगरिबाला किंमत यावा, माझ्या मराठ्याला त्रास होऊ नये म्हणून मी खूप वादळ झेललेत, खूप संकट मोठमोठाले पेललेत. मी समाजाला नाही सांगितलं, सगळेजण सपोर्टला उभे राहा. आता जात आता यांनी खिंडीत पकडली, अडचणीत आणली. मराठ्यांच्या सगळ्या नेत्याला आणि मराठा समाजाला सुद्धा सांगतोय, बेसावध राहू नका, सगळे सावध राहा. कालचं प्रचंड मोठं उदाहरण आहे की सगळ्या मंत्र्याची, विरोधी पक्षाची सुद्धा असणारे ओबीसी सुद्धा एकत्र झाले. असं शिष्टमंडळ नसतं. हे भारत देशातलं स्वातंत्र्यापासूनचं पहिलं शिष्टमंडळ असं आहे की हे ठरवून घे मी आंदोलन बसवायचं आणि तिकडचं काम आम्ही सांभाळायचं.
पोलीस फोर्स पाठवायचा, अधिकारी पाठवायचे, ही कोणती रीत हो? आमच्याकडं तहसीलदार आला की तुमच्याकडे आला पाहिजे, आमच्याकडे 4 मंत्री आले तुमच्याकडे पाठवा, आमच्याकडे 10 मंत्री आले आमच्याकडे पाठवा, आमच्याकडे मुख्यमंत्री आले लगेच आमच्याकडे पाठवा, त्यांना अथरून टाकलं आम्हाला टाका, असं नसतं आंदोलन. हे छगन भुजबळ घडून आणतो, आंदोलन करते नाही.